बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
फोंडा घाटाहून कोल्हापूरच्या दिशेनं गुरांची सुरू असलेली वाहतूक बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांसह ग्रामस्थांनी रोखले. वाहतूक करणाऱ्या दोघांना ग्रामस्थांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलाय. हा प्रकार सोमवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास फोंडाघाट चेकपोस्ट परिसरात घडलाय. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय, मात्र त्यांची नावं सांगण्यास पोलिसांनी नकार दिलाय. फोंडा घाटातून कोल्हापूरच्या दिशेनं एका टेम्पोमध्ये भरलेली गुरं दोन इसम घेऊन जात होते. संशय आल्यानं बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांसह ग्रामस्थांनी वाहनाचा पाठलाग करून फोंडाघाट चेकपोस्ट परिसरात ही वाहनं रोखली. वाहनाची तपासणी केली असता दाटीवाटीनं भरलेली गुरं होती. याबाबत त्यांनी पोलिसांना कळवलं. त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. गुरांची बेकायदा वाहतूक करणाऱ्यांना ग्रामस्थांनी पोलिसांच्या ताब्यात दिलंय. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करून वाहनं जप्त करण्यात आली आहेत. वाहनातील गुरं गोशाळेत पाठवण्यात आली आहेत. अधिक तपास कणकवली पोलीस करतायत.
खंय चालली गाडी? निपाणी. कशासाठी? हा, कापूक भरतात ना? मालकांका माहित होती कापूक भरतात? तुमका माहित होता? तुमका माहित होता कापूक भरतात ते माहित होता?
कापूक माहित होता.
होता मा? होता मा? मग कळलं ना? हिंदू असे मा? नाव काय तुझा? खंय रवतं? हा, कनेडी. तू खंय रवतं? नाव काय? मग तू कसं?
पण तुझी रोजची ट्रिप पण ह्या गाडीची रोजची ट्रिप हा.
पण मी होतो. ती आता माका काम असतं, पण मी असं ह्यो 30 लिटर.
पण तू कापून नेलं डोळा, खरा सांगा, साहेबांच्या पुढ्यात सांग.
हो, आता काय जात तिथं.
पण तू इकडनं कशासाठी गेला?
आम्ही त्या बोपट्यांका रस्तो माहित होतो म्हणून.
बघताय का?
तुका माहिती ना?
चेकपोस्ट चुकून कशासाठी गेला इकडनं? काय करत जाऊची मला इकडनं चेकपोस्ट चुकून?
पैसे वाचवले.
हा, किती किती रुपये एंट्री?
चेकपोस्टला एंट्री द्यायची लागणार.
आम्ही रान. हॅलो, बोला. हा, किती किती रुपये एंट्री दिलास तू?
1500 रुपये.
हा, सांग साहेबांच्या पुढे. तुम्ही हेंका नाही, दुसऱ्यांका दिलं.
हे नाही.
ते मागा माहिती कोण होती ते सगळ्यांनी माझे नाव तुम्ही सांगितलं नाही. हा, ह्यांचो का विचारून तो काय संबंध नाही.
ते आता आमच्या लक्षातही नसते कोणाला दिले, पण दिले.
दिलास ना? एक नंबर खोटा सगळा. ह्यो सांगता माझं ह्यो मालक टेम्पो, माझा काय संबंध नाही. रोज टेम्पोत ना असा म्हणता मी बीएसटी मुंबई कामाक आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.